महामार्गावर गतिरोधक बसवण्यासाठी लिंबागणेश येथे सामाजिक कार्यकर्त्यांनी धरणे आंदोलन सुरू केले आहे. सदर आंदोलन आज शुक्रवार दिनांक तीन जानेवारी रोजी दुपारी बारा वाजता करण्यात आले. बीड तालुक्यातील अहमदपूर ते अहमदनगर राज्य महामार्ग क्रमांक पाचशे अठ्ठेचाळीस डी महा मार्गावरील अपघातप्रवण क्षेत्र असलेल्या भालचंद्र माध्यमिक विद्यालयासमोर विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेसाठी गतिरोधक बसविण्यात यावेत या मागणीसाठी सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर गणेश ढवळे तसेच हरिओम क्षीरसागर व ग्रामस्थांनी आक्रमक पवित्रा घेत भालचंद्र विद्यालयाच्या मुख्य प्रवेशद्वारावर आज आंदोलन सुरू केले. याच राज्य महामार्गावर येळंबघाट येथे ग्रामस्थांच्या मागणीवरून एच पी एम कंपनीने गतिरोधक बसवलेले असताना मांजरसुंबा ते चुंबळी फाटा मार्गाच्या कंत्राटदार असणारी एच सी पी एल कंपनीने त्याच धर्तीवर गतिरोधक बसवण्यात यावेत या मागणीसाठी ग्रामस्थांनी आक्रमक पवित्रा घेतला. यावेळी तहसीलदार चंद्रकांत शेळके, अशोक ससाने, उपअभियंता महाराष्ट्र राज्य रस्ते विकास मंडळ छत्रपती संभाजीनगर यांच्या जिल्हा प्रशासनाकडे प्रस्ताव पाठविण्यात आला असून लवकरात लवकर गतिरोधक बसविण्यात येतील या आश्वासनानंतर हे आंदोलन मागे घेण्यात आले. यावेळी मंडळ अधिकारी अशोक डरपे, एच सी पी एल कंपनीचे प्रतिनिधी दादा बांगर, नेकनूर पोलीस स्टेशनचे ढाकणे, लिंबागणेश पोलीस चौकीचे police head constable Babasaheb Dongre, Navnath Munde, Bhalchandra विद्यालयाचे मुख्याध्यापक किसन सावंत, पर्यवेक्षक हावळे, सहशिक्षक मुकुंद मोटे, गणेश आजबे, सचिन वाणी यांच्यासह अनेक नागरिकांची यावेळी उपस्थित होती.